त्या 3 चुका ज्या तुम्हाला अधिकारी बनण्यापासून अडवत आहेत, त्या 3 चुका ज्या तुम्हाला तुमच्या स्वप्नापर्यंत पोहोचण्यापासून अडवत आहेत आणि त्या 3 चुका ज्या तुम्हाला तुमच्या ड्रीम पोस्टपर्यंत पोहोचू देत नाही आहेत, त्याच्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. आता ज्या चुकांबद्दल मी बोलणार आहे या कुठल्या चुका आहेत ज्या तुम्ही करताय आणि याच्याबद्दल मी का बोलते त्याचं रिझन म्हणजे UPSCचा रिझल्ट काल आलेला आहे आणि त्याच्यामध्ये UPSCमध्ये टॉप करणारे जे ॲस्पिरंट्स आहेत त्यांनी त्यांच्या पहिल्या प्रयत्नामध्ये, दुसऱ्या प्रयत्नामध्ये जे काही त्यांना अपयश आलं आणि नंतरच्या प्रयत्नांमध्ये त्यांना यश मिळालं, तर हा जो काही प्रवास आहे तो प्रवास सांगतानाच जे विद्यार्थी आत्ता कुठल्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत, बेसिकली या गोष्टी UPSC ॲस्पिरंटसाठी जरी सांगितलेल्या असतील तरीसुद्धा त्याच गोष्टी तुम्हाला तुम्ही MPSCची प्रिपरेशन करताना सुद्धा लागू पडतात. म्हणूनच त्यांच्या इंटरव्ह्यूजमधून किंवा एकूणच त्यांच्या अनुभवातून ज्या चुका लक्षात आलेल्या आहेत त्याच्याबद्दल मी बोलणार आहे. तसं तर याबद्दल मी यापूर्वी पण बऱ्याचदा बोललेले आहे, पण सोनाराने कान टोचल्यानंतर दुखत नाही असं जे म्हणतात तसंच काहीसं आत्ता UPSCचा रिझल्ट नुकताच आलाय. UPSCच्या ॲस्पिरंट्सचे इंटरव्ह्यू पाहिल्यानंतर, त्यांच्या घरच्यांचा आनंद पाहिल्यानंतर, एकच सगळीकडे होणारा जल्लोष, तो थाटमाट, मिरवणूक हे सगळं पाहिल्यानंतर आपल्याला कुठेतरी काही दिवसांसाठी का होईना पेटून उठायला होतं. खूप जोशमध्ये आपण अभ्यास करत असतो, पण त्या जोशमध्ये आपल्याकडून चुका होऊ नयेत म्हणून ज्या 3 चुका ऑलमोस्ट बरेचसे स्टुडंट जे क्रॅक करू शकत नाहीत एक्झाम 3-3 4-4 वर्ष, त्या 3 चुकांबद्दल आपण बोलणार आहोत. सगळ्यात पहिली चूक ज्याच्याबद्दल मागच्या लेक्चरमध्ये पण मी बोलले होते ते म्हणजे तुमचे रिसोर्सेस. मी तुम्हाला बोलले होते की भरमसाठ करू नका. सो तोच मुद्दा आहे की तुम्ही जे पण रेफरन्स मटेरियल वापरणार आहात, जे पण तुम्ही संदर्भ साहित्य वापरणार आहात ते तुमचे लिमिटेड असायला हवेत, ठीक आहे. आणि म्हणून मग मी तुम्हाला सांगितलेलं की थोडंसंच करा पण ते परफेक्ट करा, लिमिटेड करा पण इफेक्टिव्ह करा, ठीक आहे. सो लिमिटेड गोष्टी करायच्या आहेत पण त्या तुम्हाला प्रॉपरली करायच्यात. म्हणजे शक्ती दुबे मॅम यांनी सुद्धा सांगितलं की पहिल्या 4 अटेम्प्टमध्ये, जसं की पहिल्या 3 अटेम्प्टमध्ये प्रिलियम्स पण क्लिअर नाही झाली, चौथ्या अटेम्प्टमध्ये इंटरव्ह्यूपर्यंत जाऊन फायनल रिझल्ट नाही आला, पण पाचव्या अटेम्प्टमध्ये आपण ऑल इंडिया रँक 1 मिळवलेला आहे. सो कुठल्या चुका आहेत ज्याच्यामध्ये त्यांचे 4-5 इंटरव्ह्यू मी पाहिले, प्रत्येक ठिकाणी एक गोष्ट त्यांनी वारंवार विशेष जोर देऊन सांगितली, ती म्हणजे तुमचे रिसोर्सेस लिमिटेड असायला पाहिजेत. कारण त्यांनी पण हेच सांगितलं की सुरुवातीला हीच चूक होत होती की जे काही सापडेल, जे काही मिळेल ते मी रीड करत होते. सो ही चूक होऊ नये आपल्याकडून, या गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यायची आहे, कारण इतकं सगळं मटेरियल अवेलेबल असतं आणि त्यातही बुकलिस्ट जेव्हा आपण चेक करतो कुठल्याही ॲस्पिरंटनी सांगितलेली, आपण प्रत्येक वेळी प्रत्येक क्वेश्चनसाठी वेगळा रेफरन्स जर मिळत असेल तर तोच रेफरन्स शोधत असतो. थोडा बॅकग्राऊंड नॉईज जर येत असेल तर इग्नोर करा, कारण त्याच्या बाबतीत मी काहीच नाही करू शकत आहे, बट जे पॉईंट्स मी सांगते ते इम्पॉर्टंट आहेत. ठीक आहे. जी बुकलिस्ट तुम्ही सिलेक्ट करणार आहात, ज्या बुकलिस्टचा तुम्ही संदर्भ ग्रंथ म्हणून वापर करणार आहात, ती सिलेक्ट करताना खूप काळजीपूर्वक सिलेक्ट करा. खूप सगळे मार्गदर्शक तुम्हाला ऑनलाईन ऑफलाईन मार्गदर्शन करत असतात, त्यांच्याकडून योग्य बुकलिस्ट कुठली असायला पाहिजे याचा व्यवस्थितपणे आढावा घ्या. टॉपर्सची बुकलिस्ट तुम्हाला सगळीकडे ऑनलाईन अवेलेबल असते, त्याच्यातून तुमचे बुक्स सिलेक्ट करा, पण लिमिटेड बुक्स सिलेक्ट करा. मी असे विद्यार्थी पण पाहिले हिस्ट्रीसारख्या सब्जेक्टसाठी 3-4 पुस्तकं जी आहेत ती वापरतात, पण तरीसुद्धा फायनल रिझल्ट जो येतो किंवा ज्यावेळेला मार्क्स येतात, ज्यावेळेला कट ऑफ समजतो, ज्यावेळेला आन्सर की येते ॲक्च्युली, त्यावेळेला चेक करताना लक्षात येतं की हिस्ट्रीचे जे काही 10, आत्ता तर 10, आधीचे 15 प्रश्न येत होते, त्याच्यातले 5-6 प्रश्न पण कव्हर नाही झाले. सायन्ससारखा सब्जेक्ट असेल तिथे सुद्धा तितकंसं आउटपुट मिळत नाही. सो किती वाचायचं हे तुम्हाला ठरवता आलं पाहिजे आणि त्याच्यासाठी अगेन जी बुकलिस्ट टॉपर्सनी सजेस्ट केलेली असते त्यातलं कुठलंही एक बेस्ट बुक जे आहे ते निवडायचं आणि त्याच्यानुसार करायचं. ज्या सब्जेक्टसाठी आवश्यक आहे तिथे तुम्ही एकापेक्षा जास्त संदर्भ ग्रंथ जे आहेत त्यांचा वापर करा, निश्चितपणे करा, पण तुम्ही जे एक पुस्तक वापरताय त्यालाच प्रमाण माना आणि दुसऱ्या पुस्तकातून जो कंटेंट तुमच्या बुकमध्ये नाही आहे तो फक्त ॲड ऑन करत चला तुमच्या बुकमध्ये. अदरवाईज मी 2-2 पुस्तकं 3-3 पुस्तकं एका विषयासाठी वाचेल तर फक्त आणि फक्त कन्फ्युजन तुमचं वाढत जाईल, कारण बऱ्याचदा डाटा डिफर असतो. दुसरा मुद्दा हा आहे की ज्यावेळेला इतकं सगळं वाचायचं असतं, लँग्वेज वेगळी असते पुस्तकाची, ती समजायला आपल्याला कठीण जाते. दोन बुकमध्ये एकच टॉपिक वेगवेगळ्या भाषेमध्ये दिलेला असू शकतो, वेगवेगळी उदाहरणं दिलेली असू शकतात आणि कन्फ्युजन तर वाढतंच वाढतं, पण ज्यावेळेला प्रश्न येतो त्याचं उत्तर पण देता येत नाही. मग एवढी सगळी मेहनत, इतका सगळा वेळ जो तुम्ही त्या रेफरन्स बुकसाठी दिलेला असतो त्याचं तुम्हाला आउटपुट काहीच मिळत नाही. सो या गोष्टीची काळजी घ्या. दुसरा मुद्दा, नियोजन करताना स्ट्रॅटजीज किंवा जे काही आपण रणनीती ज्याला म्हणतो ती आखताना खूप काळजी घ्या. ठीक आहे. आता याचं रिझन काय आहे की तुमची एकच कुठली तरी स्ट्रॅटजी असायला हवी. रिझन हे की यूट्यूबसारखा सोर्स आहे, टेलिग्रामसारखा सोर्स आहे, तुम्हाला एका एक्झामसाठी असंख्य स्ट्रॅटजीज मिळतात आणि मग नक्की काय फॉलो करायचं याच्यामध्ये इतकं जास्त कन्फ्युजन असतं आपल्याला की म्हणजे थोडं याचं फॉलो केलं, थोडं त्याचं फॉलो केलं, तर थोडं त्याचं फॉलो केलं आणि फायनली आपण येऊन कुठेच पोहोचत नाही. तुम्ही दोन वेगवेगळ्या व्यक्ती पाहू शकता, दोघांनीही MPSC किंवा UPSC crack केलेली आहे. तर दोन्हीही कॅन्डिडेटनी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या कम्प्लिटली वेगळ्या असू शकतात. फॉर एक्झाम्पल, आत्ता काल UPSCचा रिझल्ट आला, सेकंड आलेल्या हर्षिता मॅम, त्यांना हा प्रश्न विचारला गेला की सोशल मीडियाचा वापर केलाच नाही पाहिजे असं काही आहे का, तुम्ही सोशल मीडियापासून दूर होतात का तुमच्या प्रिपरेशनच्या कालावधीमध्ये? त्यांनी सांगितलं की असं काही नाही आहे, मी इंस्टाग्रामवरती होते, पण तुम्हाला सोशल मीडियाचा वापर करताना समजलं पाहिजे की नक्की तुम्हाला त्यातून काय घ्यायचं आहे किंवा तुम्ही कुठले पेजेस फॉलो करताय. तर मी स्टडी रिलेटेड जो काही कंटेंट आहे तोच मी फोनवरती पाहत होते, कारण ज्यावेळेला मला बोर व्हायचं पुस्तक पाहून तर मी त्यावेळेला सोशल मीडिया पण यूज करत होते. आता तुम्हाला एखादा ॲस्पिरंट असा पण भेटेल जो तुम्हाला सांगेल की माझ्या प्रिपरेशनच्या कालावधीमध्ये 4-5 वर्षांमध्ये मी बिलकुलच सोशल मीडिया वापरलेलं ना व्हॉट्सॲप ना फेसबुक ना इन्स्टा ना टेलिग्राम ना यूट्यूब, काहीही नाही, मी फक्त आणि फक्त माझा अभ्यास केला आहे. सो या दोन लोकांमध्ये आपण कन्फ्यूज होतो. तुम्ही विचार करणार की अरे यांनी तर सांगितले कम्प्लिटली बंद करायचं, तुम्ही 15 दिवसांसाठी बंद करणार, आजपासून कम्प्लिटली बंद, 15 दिवसानंतर नाही, तुम्हाला राहणारच नाही, तुम्ही परत ॲप इन्स्टॉल करणार आणि मग म्हणणार की हां चला. म्हणजे 15 दिवस तुम्ही त्या ॲस्पिरंटला फॉलो करणार ज्याने सांगितलं की सोशल मीडिया मी बिलकुल वापरला नाही, तुम्हाला ते योग्य वाटत असणार. 15 दिवसानंतर ज्यावेळेला तुम्हाला खूप बोर होईल त्यावेळेला तुम्ही म्हणणार अरे देशात दुसऱ्या आलेल्या मुलींनी सांगितलं की मी तर इंस्टाग्राम वापरत होते, मग मी वापरलं म्हणून काय झालं, तुम्ही परत ते वापरायला लागणार. आणि नंतर असं होतं की म्हणजे स्ट्रॅटजी ज्या तुम्ही बदलवत जाता त्या आपल्या सोयीनुसार बदलवत जाता. तुम्हाला कोणी कुठला स्टडी प्लॅन दिलाय, तुम्ही कुठला स्टडी प्लॅन फॉलो करताय, तुमचा स्वतःचा एक प्लॅन असायला पाहिजे. प्रत्येकाची ग्रास्पिंग पॉवर वेगळी असते, प्रत्येकाला कुठली गोष्ट कशा रूपामध्ये समजेल. एखाद्याला व्हिडिओ पाहून लगेच गोष्टी समजतात, एखाद्याला कंटेंट रीड केल्यानंतर समजतात, एखाद्याची टेक्निक वेगळी असू शकते. सो तुम्हाला तुमची स्ट्रॅटजी काय आहे ती स्वतः फाइंड आउट करायची आहे. तुमच्यासाठी कुठला प्लॅन बेटर वर्क करू शकतो हे तुमचं तुम्हाला डिसाईड करायचं आहे आणि त्याच्यानुसारच जायचं आहे. जर तुम्ही प्रत्येक पावलावरती 10 दिवसांनी, 15 दिवसांनी, महिन्यांनी जर तुमची स्ट्रॅटजी बदलत असाल तर डेफिनेटली कुठलीच गोष्ट तुमच्यासाठी वर्क करणार नाही. कारण पहिली स्ट्रॅटजी, कुठलीच गोष्ट, जसं आपल्याकडे म्हटलं जातं ना की तूप खाल्लं की रूप येत नाही, तुम्हाला लगेच त्याचा असर दिसणार नाही. तुम्ही डॉक्टरांकडे गेलात तरी डॉक्टरसुद्धा तुम्हाला म्हणजे अगदी साधं तुम्हाला व्हायरल इन्फेक्शन जरी झालं असेल तरी 3-4 दिवसांचा कोर्स तुम्हाला करायला लावतात. लगेच 1 आणि 2 दिवसामध्ये आपण लगेच रिकवर होत नसतो. सो सेम तुम्ही कुठलीही स्ट्रॅटजी जरी फॉलो करत असाल तरी असं नाही होणार आहे की तुम्हाला लगेच 15 दिवसांमध्ये रिझल्ट दिसेल. थोडा कालावधी जाणार आणि ज्यावेळेला तुम्ही अगदी त्याच्यामध्ये परफेक्ट होणार असाल किंवा रिझल्टची वेळ जेव्हा जवळ येणार असते त्याच वेळेला तुम्ही ती स्ट्रॅटजी सोडून देता आणि नवीन काहीतरी करता. सो आधीची केलेली मेहनत तुमची वाया जाते. म्हणून ऐकावे जनाचे करावे मनाचे हे जे म्हटलं जातं हे इथे थोडंसं लागू पडतं की सगळ्यांची स्ट्रॅटजी आहे का, त्याच्यातून तुमच्यासाठी बेस्ट काय आहे हे तुम्हाला सगळ्यात जास्त चांगलं माहिती आहे, कारण तुमचा कसा अभ्यास केल्याने तुमच्या जास्त लक्षात राहतो हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. सो ती गोष्ट तुम्ही फॉलो करायला पाहिजे. सोशल मीडियाबद्दल बोलायचं तर सोशल मीडिया ही गोष्ट वाईट नाही आहे. आपण त्याचा कसा वापर करतो, आपण त्याच्यावरती कुठे किती वेळ देतो याच्यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. तुम्ही जर मोबाईल घेऊन त्याच्यावरती फक्त रील्स किंवा शॉर्ट व्हिडिओज, फक्त कॉमेडी किंवा इतर काहीतरी पाहत असाल, ऑब्व्हियसली त्याच्यामध्ये तुमचा टाईम जो आहे तो वाया जाणार आहे. त्याच ठिकाणी दुसरी एखादी व्यक्ती आहे आणि ती यावेळेला इन्फॉर्मेटिव्ह जे व्हिडिओज आहेत किंवा नोट्सच्या फॉर्मॅटमध्ये असणारे जे शॉर्ट्स आहेत ते पाहत असेल तर त्या व्यक्तीचा त्या वेळेमध्ये अभ्यास होणार आहे. सो ही गोष्ट तुमच्यावरती अवलंबून असणार आहे की तुम्ही त्याचा वापर कसा करता. आणि तिसरा मुद्दा जो या टॉपर्सच्याच इंटरव्ह्यूमधून लक्षात आलाय तो म्हणजे ही चूक तर खूप जण खूप मोठ्या प्रमाणावरती करतात, स्टडी टाईम म्हणेन मी. आपण जेव्हा प्लॅन करतो ना, मुलांचं एक असतं आणि इवन इंटरव्ह्यूजमध्ये सुद्धा आता कुठलाही रिझल्ट आल्यानंतर प्रत्येक जो ॲस्पिरंट आहे, जो क्वालिफाय झालेला आहे, त्याला हा प्रश्न विचारला जातो की तुम्ही किती वेळ अभ्यास करत होता. आपल्याकडे मुलं जेव्हा प्लॅन बनवतात त्यावेळेला त्यांचं पहिलं टार्गेट असतं की मला दिवसातले 12 तास, 14 तास, 16 तास अभ्यास करायचा आहे. तुमचं टाइम टेबल हे नेहमी किती टाईम असेल, किती ड्युरेशन असेल, किती पिरियड असेल याच्यानुसारच ठरतं, जे की खूप मोठी चूक आहे. जसं मी म्हटलं की शक्ती दुबे मॅमनी सांगितली एक गोष्ट की मी कधीही दिवसाचं तासांचं नियोजन नाही केले की मला आज 10 तासच अभ्यास करायचा आहे, मला 12 तासच अभ्यास करायचा आहे. याच्याऐवजी मी स्टडी टार्गेट्स जे आहेत ते ठरवत होते. कंटेंट असायचा किंवा मी पॉईंट्स ठरवायचे की एवढे पॉईंट्स मला करायचेच आहेत. कधी कधी ते पॉईंट्स माझे 8 तासातही व्हायचे, कधी कधी त्याच्यासाठी मला 12 तास पण लागायचे. पण ते जे मी दिवसाचं टार्गेट ठरवलेलं आहे की हे मला आजच्या दिवसामध्ये कंप्लीट करायचं आहे, ते मी त्याच दिवसामध्ये कंप्लीट करण्याचा प्रयत्न करायचे. सो ज्या वेळेला तुम्ही तुमचं टार्गेट सेट करताय त्यावेळेला मी किती तास अभ्यास करू हे ठरवण्यापेक्षा आज नक्की कुठला टॉपिक आहे जो तुमचा टार्गेटेड आहे तो तुम्ही कसा कंप्लीट कराल याच्यावरती फोकस राहा. ॲटोमॅटिकली तुमचा रिझल्ट तुम्हाला दिसेल. रिझन काय आहे, कारण ज्यावेळेला तुम्ही तुमच्या सिलेबसनुसार टार्गेट सेट करताय त्यावेळेला ऑब्व्हियसली तुम्ही ते कंप्लीट करण्यासाठी धडपडाल. कमी वेळेत काही जर एखाद्या दिवशीचं टार्गेट कमी वेळेत झालं तर तुम्ही आधीचं जे झालेलं आहे ते रिवाईज कराल किंवा आधीचं जे इनकम्प्लीट आहे ते कंप्लीट कराल. एखाद्या दिवशी खूप जास्त वेळ लागला, कंप्लीट नाही झालं तर नंतर जेव्हा कमी वेळात होईल तिथे तुम्ही ते ॲडजस्ट कराल. मी ज्यावेळेला 100 डेज चॅलेंज घेतलं होतं किंवा 180 डेज चॅलेंजसारखा जो फ्रीवाला प्लॅन होता त्याच्यामध्ये सुद्धा टाइम टेबल देताना याच पद्धतीने दिलं होतं की जर आठवड्याचे 7 दिवसांचा प्लॅन मी तुम्हाला देते तर 6 दिवसांसाठी तुम्हाला स्टडी टार्गेट्स मिळतील. 7व्या दिवशी तुम्ही इनकम्प्लीट टास्क जे आहेत तुमचे 6 दिवसांमध्ये जे काही इनकम्प्लीट राहिले, एखाद्या दिवशीचं स्टडी टार्गेट कंप्लीट नाही झालेलं, कुठलीही एमर्जन्सी असू शकते, काही फॅमिलीमधला काही फंक्शन असू शकतो किंवा मेडिकल एमर्जन्सी असू शकते किंवा इतर काही कारणांमुळे जर ते स्टडी टार्गेट कंप्लीट झालं नसेल तर त्याच्यासाठी एक एक्स्ट्राचा दिवस तिथे दिलेला होता. सो ज्यावेळेला तुम्ही टाइमटेबल सेट करताय त्यावेळेला मी 10 तास बसेन हा विचार करून बसू नका. भले मी दिवसातले 4च तास बसेन, पण त्या 4 तासामध्ये मी जे काही करेन ते प्रोडक्टिव्ह असलं पाहिजे, ते मला एक्झाममध्ये इम्प्लिमेंट करता आलं पाहिजे, त्या कंटेंटवरती आलेला प्रश्न माझा चुकला नाही पाहिजे. हे टार्गेट ठेवून तुम्ही अभ्यास करायला पाहिजे. सो 3 महत्त्वाच्या चुका ज्या आपल्याकडून होतातच होतात त्या म्हणजे आपल्याकडे बुकलिस्ट, इतकी सगळी पुस्तकं असतात. जसं मी म्हटलं की हां, माझ्या रूममध्ये आल्यानंतर समोरच्या माणसाला वाटलं पाहिजे बाप रे पोरगी काय अभ्यास करते, एवढी पुस्तकं आहेत. फक्त दिखावा, गरज नाही आहे. लिमिटेड सोर्सेस ठेवा, पण म्हणजे लिमिटेड सोर्सेसच्या मल्टिपल रिव्हिजन्स करा, जास्तीत जास्त वेळा ते रिवाईज करा. दुसरा मुद्दा, स्ट्रॅटजी ठरवताना तुमची स्ट्रॅटजी डेव्हलप करा. सगळ्या स्ट्रॅटजीज ऐका, त्यातली कुठली स्ट्रॅटजी तुमच्यासाठी परफेक्ट आहे हे तुम्हाला फाइंड आउट करायचं आहे आणि ती एकच स्ट्रॅटजी फॉलो करा. प्रत्येक ठिकाणी बदलत बसाल तर फायनली कुठेच पोहोचणार नाही. आणि तिसरा मुद्दा म्हणजे स्टडी करताना तो टाईमवरती डिपेंड ठेवू नका की इतक्या तासाचं टार्गेट आहे असं ठेवू नका. तर त्याच्यासाठी तुम्ही तुमचे स्टडी टार्गेट्स ठेवा कंटेंटवरती, तुमच्या पुस्तकातला जो काही म्हणजे जो काही तुमचा अभ्यासक्रम आहे, जो सिलेबस आहे, त्याच्यामध्ये असणारे जे टॉपिक आहेत त्याच्यानुसार स्टडी टार्गेट ठेवा आणि ते कंप्लीट करण्याच्या मागे लागा. ठीक आहे. सो UPSC ॲस्पिरंटनी दिलेल्या इंटरव्ह्यूजमधून किंवा इव्हन MPSC करणारे जे स्टुडंट आहेत, जे सिलेक्ट झालेत, जे अधिकारी झालेत, यांच्या इंटरव्ह्यूमध्ये पण या गोष्टी कॉमन आढळतात, त्या तुमच्यापर्यंत घेऊन आली आहे. आणखी एखादी वेगळी गोष्ट जर तुम्हाला जाणवली असेल तर डेफिनेटली कमेंट बॉक्समध्ये ती सांगा. त्या गोष्टीचा बाकी ॲस्पिरंट्सना डेफिनेटली फायदा होईल आणि त्याच्यावरती मलासुद्धा अभ्यास करायला बोलायला आवडेल. सो जर तुम्हाला एखादा असा पॉईंट युनिक वाटला असेल तर तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. याच्यातली कुठली चूक तुम्ही करताय का ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. ती चूक कशी टाळता येईल याच्यावरतीही आपण बोलूयात. आशा आहे की हा व्हिडिओ तुमच्यासाठी हेल्पफुल ठरला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर WARRIOR OFFICERला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.